नमस्कार, मी डॉक्टर शिल्पा पुरी, आयुर्वेदा कन्सल्टंट. आज आपण बोलणार आहोत ऑस्टिओआर्थरायटिसबद्दल. ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे तुमच्या मेनिस्कसची किंवा कार्टिलेजची झीज होणं, त्याच्यामध्ये डिजनरेशन होतं. त्या डिजनरेशनमुळे तुम्हाला स्वेलिंग येणं, त्या ठिकाणची जी मिनिस्कस किंवा आपण मराठीमध्ये गादी, गुडघ्याची गादी म्हणतो किंवा जॉईंटच्या मध्ये असलेली कार्टिलेज, त्याचं झीज होऊन तिथे डिजनरेशनमुळे ते हाड एकमेकावर घासलं जाऊन तिथे ऑस्टिओफाइट्स तयार होणे, त्याच्यामुळे तिथे स्वेलिंग तयार होणे, इन्फ्लामेशन असणे, पेन असणे, ह्या गोष्टी तिथे असतात. ऑस्टिओआर्थरायटिस हा आजकाल जवळजवळ साठ ते सत्तर टक्के लोकांना त्यांच्या वयाच्या तिसीनंतरच स्टार्ट झालेला असतो. तर त्याच्या मागचं मेन कारण काय आहे, तर तुमची चुकीची लाईफस्टाईल, चुकीची जीवनशैली तुम्ही जगत आहात, त्याच्यामध्ये तुम्ही इनफ प्रमाणामध्ये सगळे जे घटक आहेत ते तुम्ही घेत नाही, तुम्हाला बॉडीला जेवढं न्यूट्रिशन रिक्वायर्ड आहे तेवढं तुम्हाला न्यूट्रिशन भेटत नाही, रॉंग वेळी तुम्ही फूड घेत आहात, सतत बसून काम करणं किंवा तुमच्या बोन अँड जॉईंटवरती खूप जास्त स्ट्रेसफुल गोष्टी होणं, हे सर्व ऑस्टिओआर्थरायटिसचं रिझन असू शकतं. ऑस्टिओआर्थरायटिस झाल्यानंतर ग्रेड वन असतो, टू असतो, तोपर्यंत तुम्हाला त्याचा एवढा त्रास नाही होणार आहे. तेव्हा तुम्ही एक पेनकिलर मेडिसिन खाल्लं तरी तुम्हाला त्यांनी रिलीफ वाटणार आहे. पण एक वेळ अशी येते ग्रेड थ्री, ग्रेड फोर असं झाल्यानंतर तुम्हाला पेनकिलर इंजेक्शन, स्टेरॉइड इंजेक्शन तुम्हाला घ्यायला लागणार. त्याच्यानंतर मग तुम्हाला ऑपरेशन वगैरे सजेस्ट करणार. ऑस्टिओआर्थरायटिस हा मेनली गुडघा, मान, पाठ, त्याच्याच बरोबर तुमच्या हातांचे जॉईंट याच्यामध्ये होतो. ऑस्टिओआर्थरायटिस याच्यामध्ये काय त्रास होतो याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर ऑस्टिओआर्थरायटिस जर तुम्हाला असेल तर तुमच्या सांध्याच्या ठिकाणी पेन असणार आहे, तिथे तुम्हाला जेव्हा पण तुम्ही मोमेंट करणार आहे, कोणती हालचाल करणार आहे, तेव्हा तुम्हाला तो पेन वाढणार आहे, तिथे तुम्हाला स्वेलिंग असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही तुम्हाला उठताना बसताना कटकट असा आवाज येणार आहे, तुम्हाला जास्त वेळ चालता येणार नाही किंवा चा-, जास्त वेळ तुम्ही जर उभा राहिले तरीही तुम्हाला पेन होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये होतात. ऑस्टिओआर्थरायटिससाठी आपल्याकडे ट्रीटमेंट काय आहे? आता तर आपल्याकडे एकच ट्रीटमेंट आहे, ते म्हणजे पहिले तर तुम्ही पेनकिलर घेऊ शकता, then तुम्ही स्टेरॉइड इंजेक्शन घेऊ शकता तुमच्या नीमध्ये. ह्या ज्या दोन ट्रीटमेंट आहेत तर ह्या दोन ट्रीटमेंटमुळे खूप वर्षापर्यंत आणि आराम नाही भेटणार आहे. जसं तुमचं स्टेरॉइड इंजेक्शन घेतल्याचा एक कालावधी संपला, त्याच्यानंतर तुम्हाला तो जो ऑस्टिओआर्थरायटिसचा त्रास आहे तो पुन्हा आणखीन जास्त वाढून तुम्हाला होणार आहे. तिसरी जी आपच्या, आपल्याकडे उपचार प्रणाली आहे ती म्हणजे सर्जरी. तर जेव्हा पण कधी तुम्ही ऑस्टिओआर्थरायटिससाठी सर्जरी करता तेव्हा त्याचा सक्सेस रेट हा, अ, फक्त फिफ्टी सिक्स्टी पर्सेंटच आहे. अगेन त्याचं रूट कॉजवरती काम केलं गेलेलं नसल्यामुळे, फक्त बाहेरून एक इम्प्लांट टाकलं गेलेलं असल्यामुळे त्या इम्प्लांटचा तुम्हाला त्रास होणार आहे. तिथे स्वेल, स्वेलिंग आहे ती कधीच रिड्यूस होणार नाही आहे. तुम्हाला सोबतच, अ, काही अँटीबायोटिक्स टॅबलेट्स पण खायला लागणार आहेत. तुमच्या ज्या मोमेंट आहे तुम्ही कधी मांडे घालून बसू शकणार, जसं की तुम्ही नी रिप्लेसमेंट केलं तर तुम्हाला मांडी घालून बसता येणार नाहीये, तुम्हाला पाय सरळच ठेवावं लागणार, हे सगळे त्याचे आपण डिसॲडव्हान्टेज म्हणू शकतो. जर तुम्हाला ऑस्टिओआर्थरायटिस होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही काय करू शकता? बॅलन्स डाएट घ्या. डाएटमध्ये कॅल्शियम, फायबर, कार्ब्स, त्याचबरोबर ते प्रोटीन, बॅलन्स डाएट तुम्ही घेणं गरजेचं आहे. वेळेवर झोपणं, वेळेवर उठणं, रेग्युलर एक तरी ॲक्टिव्हिटी, योगा किंवा एक्सरसाइज ह्या गोष्टी करणं किंवा रनिंग किंवा वॉकिंग करणं हे गरजेचं आहे. तुमच्या बॉडीमधला कॅल्शियमचा जो लॉस आहे तो न होऊ देणं, त्याचबरोबर महिन्यातून एकदा किंवा दोनदा जवळच्या पंचकर्मा सेंटरमध्ये जाऊन किंवा घरच्या घरी अभ्यंग म्हणजे पूर्ण शरीराला तेलाने मसाज करणं गरजेचं आहे. या गोष्टीमुळे तुमचा वातदोष कंट्रोलमध्ये राहील. तुम्हाला असलेलं जे काही न्यूट्रिशनल डिफिशियन्सी असणार आहे ते न्यूट्रिशनल डिफिशियन्सी तुझ्या तुमच्या आहारामधून तुम्ही कव्हर कर करणे हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये गरजेच्या असणार आहेत. याच्यासाठी आयुर्वेदाकडे एक प्रभावी औषध आहे, ज्याच्यामध्ये मुख्य म्हणजे आपण तुमच्या वात दोषाला तिथे कंट्रोल करतो. ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये मेनली तुमचा वातच इम्बॅलन्स झालेला असतो, त्यामुळेच तुम्हाला तिथं डिजनरेशन प्रोसेस तुमच्या जॉईंटमध्ये स्टार्ट झालेली असते. तर आपण त्याच्यावरती वात दोषाला बॅलन्समध्ये आणण्यासाठी ट्राय करणार. त्याच्याच बरोबर तुम्हाला तिथे ऑइल्स, त्याच्याचबरोबर पोटली मसाजेस या सगळ्यांनी तुमचा ऑस्टिओआर्थरायटिस कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. त्याचबरोबर तिथे तुम्हाला ब्लड सर्क्युलेशन तिथलं इम्प्रूव्ह केलं जातं, त्यामुळे तुम्हाला अर्थरायटिस आहे किंवा तिथे असलेलं जे कार्टिलेज आहे ते पुन्हा हळूहळू हील होऊन पुन्हा ते रिजनरेट व्हायला लागतं. आपण जी आयुर्वेदिक ट्रीटमेंट करणार आहे ज्याच्यामध्ये तुमचा पूर्ण शरीराला तुमच्या वात दोषाला कमी करण्यासाठी तिथे अभ्यंग म्हणजेच तुमच्या फुल बॉडी मसाज होणार आहे, त्याचबरोबर जानुधारा होणार आहे, जानुबस्ती होणार आहे, रिबिल स्टेम सेल थेरपी होणार आहे, त्याचबरोबर बस्ती होणार आहे. तर ह्या सगळ्यामुळे तुमचं जे कार्टिलेज मिनिस्कस जे डिजनरेट झालेलं आहे ते पुन्हा हील होऊन पुन्हा रिजनरेट हो होणार आहे, रिबिल्ड होणार आहे. आपल्या या ट्रीटमेंटचा सक्सेस रेट हा तुम्ही जर तुमचं डाएट आम्ही सांगितल्याप्रमाणे तुमचं डाएट, तुमचं डेली रुटीन जर तुम्ही करत असाल तर याचा success rate almost eighty percent ते नाईंटी पर्सेंट याचा सक्सेस रेट आहे. एकदा जर का तुमचं आमच्या ट्रीटमेंटमुळे कार्टिलेज किंवा मिनिस्कस फॉर्म झालं तर पुन्हा ते डिजनरेट होणार नाही. तर तुम्हाला किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला जर ऑस्टिओआर्थरायटिस असेल, कुठलाही ऑस्टिओआर्थरायटिस, मणक्याचा, मानेचा किंवा गुडघ्याचा किंवा दुसऱ्या कोणत्या जॉईंटचा जरी असेल तरी तुम्ही आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आमचं कन्सल्टेशन बुक करा आणि आम्हाला भेट द्या. जर तुम्ही पुण्याच्या बाहेरून कोणी असाल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आमचं ऑनलाईन कन्सल्टेशनही बुक करू शकता. त्याच्यावरनंही तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड केला जाईल. आता त्रास सहन करू नका, जवळच्या लोकांनाही त्रास सहन करू देऊ नका आणि आमच्याशी कॉन्टॅक्ट करून तुमच्या त्रासापासून मुक्त व्हा. धन्यवाद.